तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे दिलखुश दाबेली इथे दाबेली घ्यायसाठी काकींकडे. तुम्ही फेमस भेल बघितला, सुकी भेल, तुम्ही फेमस वडापाव बघितला तळ्यातला, आणि फेमस आता आलो आहे आपण फेमस दाबेलीवाल्या काकींकडे. तर बघूया आपण. अं, आपण आलोय दिलखुश दाबेलीवाल्या काकींकडे. तळ्यातली फेमस दाबेलीवाल्या काकी भेटल्यात आपल्याला आणि खूप मस्त अशी दाबेली भेटते काकींकडे. तर अं, काकी हाय करा. अं, अं, तर ही दाबेलीचे शॉप कधीपासून तुम्ही चा म्हणजे चालू केलाय तुम्ही?
आहे.
किती वर्ष झाले?
दोन हजार आठ पासून. पहिली होती चारला, नंतर झाली पाचला, नंतर झाली सहाला, नंतर झाली सातला,
अं, आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे आणि आता बारा रुपये दाबेली.
आता बारा. साडेचार.
साडेचार ते किती वाजेपर्यंत असते?
आठ वाजेपर्यंत.
आठ वाजेपर्यंत असते.
तुझ्या कृपेने चांगला धंदा झाला तर.
तर ही होती आपल्या तळा तालुक्यातली फेमस दाबेली म्हणजे दिलखुश दाबेलीवाली काकी. आणि खूप अ, छान वाटलं की त्यांची अ, दुकानाबद्दल आपल्याला माहिती पडली आणि कधीपासून ते अ, चालू केले त्यांनी दाबेलीचं शॉप हे दोन हजार आठपासून ना, दोन हजार आठपासून आता दोन हजार पंचवीसपर्यंत अजूनही ते चालू करतात आणि खूप मस्त असा सपोर्ट करा काकींना आपण. ठीक आहे, आपण भेटूया आता अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.